हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर बऱ्याच जणांचा प्रश्न असा असतो की आमचा घट दाटसर उगवत नाही, घटातून वास येतो, घटाला बुरा येतो किंवा घट पिवळा पडतो. तर यासाठी मी भरपूर टिप्स यामध्ये शेअर केलेल्या आहेत. अशा पद्धतीने तुम्ही घट बसवला तर घट अगदी छान दाटसर उगवेल. कुठेही घटाला बुरशी आलेली नाही किंवा बुरा आलेला नाही. तर अगदी चार दिवसामध्ये घट हा एवढा उगवलेला आहे. कारण आता बघा, तुमच्याबरोबर कोणताही व्हिडिओ शेअर करायचा झाला तर तो अगोदर बनवावा लागतो. तर चार दिवसापूर्वी मी हा व्हिडिओ बनवलेला होता, ग घट कसा बसवावा जेणेकरून घट आपला दाटसर उगवेल. तर त्या व्हिडिओलासुद्धा तुम्ही छान प्रतिसाद दिला. तर तोच घट आहे. आज पाचवा दिवस आहे. बघा, चार दिवस पूर्ण झालेले आहेत आणि अगदी छान असा घट आपला उगवलेला आहे. सगळीकडून बघा एकसारखा घनदाट घट उगवलेला आहे. अशा पद्धतीने तुम्ही जर घट बसवला किंवा ज्या टिप्स मी या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत त्या टिप्स तुम्ही फॉलो केल्या तर घट तुमचा पण नक्कीच अशा पद्धतीने दाटसर उगवेल. आता बघा, तुम्ही जर पत्रवाळीमध्ये घट बसवत असाल तर त्यावरचा प्लास्टिकचा कागद मात्र आपल्याला काढून घ्यायचा आहे. ही झाली आपली पहिली टिप. कारण प्लास्टिक असल्यामुळे पाणी खाली जात नाही, मुरत नाही. त्यामुळे काय होतं की घट आपला कुजतो किंवा पिवळा पडतो, त्यामुळे घटातून बुरा येणे असं वास येणे असं होतं. दुसरी टिप म्हणजे आपल्याला काळ्या रानातलीच वावरी घ्यायची आहे, म्हणजेच माती. आता घटा बसवतो त्यावेळी या मातीला माती न म्हणता वावरी म्हणतात आणि भरपूर सगळी मा वावरी आहे ती अशी पत्रवाळीत खाली आपल्याला टाकायची आहे. वरून घटावरती म्हणजे ज्यावेळी आपण धान्य पेरतो त्यावेळी थोडीशीच टाकायची आहे. तर काळ्या रानातली वावरी आहे आणि ती चा न चाळता आपल्याला घ्यायची आहे. तर वावरी मात्र काळ्या रानातलीच घ्या, त्यामुळे सुद्धा घट आपला चांगला उगवतो. तांबडी माती किंवा पा लाल माती जर तुम्ही घेतली तर घट त्या पद्धतीने उगवत नाही. तर ही झाली आपली दुसरी टिप, म्हणजे आपल्याला जी माती किंवा वावरी घेतो ती काळ्या रानातलीच घ्यायची आहे आणि ती चाळून न घेता आपल्याला इथं यूज करायची आहे. तर ही वावरी अजिबात चाळायची नाही, कारण चाळल्यामुळे वावरी पाणी टाकल्यानंतर ती खाली तळाला बसते आणि असं तो चिखल झाल्यासारखं दाबून बसते, त्यामुळे सुद्धा घट आपला व्यवस्थित उगवत नाही. ही माती कशी किंवा काळ्या रानातली जी वावरी आहे ती अगदी पोकळ राहते आहे, अशी घ्यायची न चाळता, त्यामध्ये छोटे मोठे खडे असतील तसेच आपल्याला ठेवायचे आहेत. आणि दुसरे आता पुढची टीप म्हणजे हे जे धान्य आहे ते तुम्हाला अगदी छान टपोरं घ्यायचं आहे. अगदी बारीक किडलेलं वगैरे धान्य न घेता धान्य कसं निवडून स्वच्छ करून जे टपोरे धान्य असतात ते घ्यायचे आहेत. आणि धान्य पाच धान्य घ्या, सात घ्या किंवा नऊ धान्य घेतात तर इथं मी गहू, ज्वारी, बाजरी, मका, जवस असं घेतलेलं आहे. पाच धान्यच इथं मी घेतलेलं होतं, तरीसुद्धा घट छान उगवलेला होता. आता यावरती थोडीशी वावरी अशा पद्धतीने हलकी टाकायची आहे आणि अजून जे राहिलेलं धान्य आहे ते यामध्ये मी टाकून घेत आहे. तर धान्य पण भरपूर असं पेरा, म्हणजे आपला घट अगदी दाटसर उगवेल. सुरुवातीला व्हिडिओमध्ये जो बघितला घट तो हाच घट आहे. मी अगोदर व्हिडिओ शूट करण्यासाठी बनवलेला होता, त्यामुळे आज ghatasthapana आहे तर तो घट तेवढा उंच झालेला होता.
तर ह्या पद्धतीने घट बसवून बघा, नक्कीच तुमचा पण घट छान वाढेल, अजिबात पिवळा पडणार नाही किंवा घटातून वास येणार नाही. आणि आता वरून थोडीशी वावरी अशा पद्धतीने आपल्याला टाकून घ्यायची आहे. आता ghatasthapana कशी करावी यावरती सुद्धा व्हिडिओ बनवलेला आहे, तर तो सुद्धा तुम्ही चेक करू शकता. तर अशा पद्धतीने अगदी हलकी वावरी यातून टाक म्हणजे यावरती टाकून घ्यायची आहे. धान्य थोडंफार दिसलं तरी चालतं. तर अशा पद्धतीने तुम्ही ghatasthapana केली तर नक्कीच तुमचा घट छान दाटसर उगवेल. आणि आता यावरती अजून एक काळजी घ्यायची ते म्हणजे पाणी रोजच सगळ्यांनी घटामध्ये पाणी टाकावं असं करायचं नाही. घरातील एका व्यक्तीनेच आपल्याला घटाला पाणी घालायचं आहे. ते सकाळी आपण ज्यावेळी देवाला म्हणजे माळ घालतो नवीन त्यावेळी आपल्याला फक्त असं पाणी शिंपडायचं आहे. ज्या दिवशी घट बसवतो त्या दिवशी मात्र असा ओला होईल एवढंच पाणी टाकायचं आहे, जास्त चिखल आपल्याला इथं करायचा नाही. आणि जो मातीचा घट आपण बसवतो त्यामधून थोडं थोडं पाणी पाझरत राहतं आणि त्यामुळे आपला घट छान दाटसर असा उगवायला मदत होते.
तसंच पाणी वापरा केला
तर बघा अशा पद्धतीने यावरती घट ओला होईल एवढं पाणी मी शिंपडून घेतलेलं आहे.
अशी एखादी
तर आता हा पहिल्या दिवशी तुम्ही एवढं पाणी टाकू शकता, दुसऱ्या दिवशी मात्र थोडं थोडंच पाणी ॲड करायचं आहे, कारण आता हे जे घटामध्ये पाणी आहे ते पाझरत राहतं.
पाणी झाकून ठेवा.
आता घट कसा बसवायचा हे पण आता थोडक्यात सांगते. आता यामध्ये मी हळदी कुंकू अक्षता वाह म्हणजे टाकायचे आहेत, सुपारी, एखादं नाणं टाकायचं, फूल टाकायचं आहे आणि यावरती विड्याची पाच पानं किंवा आंब्याची पाच पानं ठेवली जातात आणि त्यावरती कलश, नारळाचा कलश ठेवू शकतात किंवा आता बाजारात अजून डेकोरेटिव्ह ह्याच्या मूर्ती येतात त्यासुद्धा काही जण यामध्ये बसवतात, तर ते सुद्धा तुम्ही मग ठेवू शकता. तर अशा पद्धतीने नारळाला परत आपल्याला अक्षता फूल व्हायचं आहे. आणि आमच्याकडे पहिल्या दिवशी जी पानं असतात विड्याची त्याची माळ असते आणि तिथून पुढे फक्त हे जी फुलं आहेत तरवडाच्या फुलांची माळ घातली जाते. आता प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या फुलांची माळ घालतात, पण आमच्याकडे ही जी तरवडाची माळ असते ही ह्याच्याच नऊ माळी होतात आणि बाकीची फुलं आपण वाहू शकतो, म्हणजे जी काही जास्वंदीची असतील किंवा तुमच्या दारामध्ये जी फुलं असतील, झेंडूची असतील, जे काय असतील ते तुम्ही रोज पूजा करताना ती फुलं घालू शकता. पण नऊ माळा म्हणाल तर आमच्याकडे तरवडाच्या फुलाच्याच होतात. आता तुमच्याकडे कशी पद्धत आहे त्यानुसार तुम्ही करू शकता. आणि घट बसवल्यानंतर आता इथं अखंड दिवासुद्धा लावलेला आहे आणि ghatasthapana केलेल्या दिवशी तुम्ही संकल्प करू शकता किंवा अखंड दिवा लावतो त्यावेळीसुद्धा संकल्प केला जातो. कोणताही एक संकल्प तुमची इच्छा अशी असेल जी तुम्हाला पूर्ण करून घ्यायची असेल देवीकडून, ती तो संकल्प तुम्हाला बोलायचा आहे हातामध्ये असं फूल आणि अक्षता वाहून. तर अशा पद्धतीने ghatasthapana तुम्ही करून बघा, तुमचा घट अजिबात पिवळा पडणार नाही किंवा घटाला बुरशी येणं, वास येणं असं होणार नाही.
आता बघा, बऱ्याच वेळाला काय होतं की घट हा काही जणांचा घट अजिबातच वाढत नाही, तो विरळ होतो. आता घरामध्ये मोकळी हवा असेल तर दिवसभर ठीक आहे, पण रात्रीचं तुम्ही काय करा की तुम्हाला अगदी भरगच्च घ घट हवा असेल, तुमच्या घरामध्ये जर उंदीर वगैरे येत असतील तर अशा वेळी घट ते खातात, तर रात्रीचा घट तुम्हाला मग तो झाकून ठेवायचा आहे. तुमच्या जर लक्षात आलं की आपला घट काही तर खात आहे, तर घरामध्ये उंदीर वगैरे असतील तरीसुद्धा ते घट खातात, त्यामुळं मोठी पाटी घ्यायची आहे. ते जर तुम्ही अशी घटावरती झाकली रात्रीची तरीसुद्धा तुमचा घट छान उगवायला मदत होते. दिवस दिवसभर मात्र त्या त्याला थोडीशी मोकळी हवा किंवा सूर्यप्रकाश जेवढा येईल तेवढं चांगलं आहे. आता सगळ्यांच्याच घरात सूर्यप्रकाश येईल असं काही नसतं, जरी नाही आला तरी तरीसुद्धा घट बघा अगदी छान उगवतो. तर ह्या सगळ्या टिप्स वापरून तुम्ही नक्कीच ghatasthapana करा, तुमचासुद्धा घट अगदी छान घनदाट असा उगवायला मदत होईल. हिरवागार बघा सगळीकडून एकसारखा घट बघ म्हणजे उगवलेला आहे. यामध्ये जेवढं धान्य पेरलं होतं असं वाटतं की ते सगळंच उगवलेलं आहे. त्यामुळे धान्य पेरताना काळजी घ्या की ते धान्य चांगलं असावं, चांगल्या क्वालिटीचं असावं, व्यवस्थित निवडून स्वच्छ करून घ्या. आता तुमच्याकडे जशी पद्धत आहे पाच धान्य नऊ धान्य त्यानुसार तुम्ही धान्य घेऊ शकता. तर पाच दिवस चार दिवसामध्येच बघा अशा पद्धतीने एवढा घट हा वाढलेला आहे. तुम्ही रात्री जर काही झाकून नाही ठेवलं तरीसुद्धा घट वाढणार, फक्त थोडासा जरा तो लेट होतो, यावरती झाकून ठेवल्यामुळे घट पटकन वाढायला मदत होते. आणि उघडा ठेवला असेल तर घट वाढतो, मात्र थोडासा एखाद दिवस लेट होतो, पण घट तो सुद्धा घट छान वाढतो. पण उंदीर असतील घरात तर तरच आपल्याला झाकून ठेवायचं आहे, नाहीतर असं तुम्हाला घट झाकून ठेवायची काही गरज नाही. तर नवरात्रीमध्ये अशा पद्धतीने तुम्ही घट बसवून बघा, ह्या पद्धतीने नक्कीच तुमचा पण घट ह्या आहे असा म्हणजे वाढणार. तर चार दिवसामध्ये एवढा छान घट झालेला होता. तर हा व्हिडिओ तुम्ही कोणत्या गावातून पाहत आहात हे सुद्धा कमेंट करून नक्कीच कळवा. तर ह्या आजपासून सुरू झालेल्या ह्या नवरात्रीच्या तुम्हाला खूप सगळ्या शुभेच्छा. तुमच्या मनात ज्या काही चांगल्या इच्छा असतील, आकांक्षा असतील त्या सगळ्या देवी तुमच्या पूर्ण करो अशी देवीकडे प्रार्थना. तर चला नंतर भेटूयात अजून एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.